तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. सगळ्यांचं चहा पाणी झालं का? सगळ्यांचा नाश्ता?
बाळा चहा पितोय.
तर चाललं इकडे चहा प्यायचं झिरोच आमच्या.
अरे बाळा चहा पितोय राव. मग.
तर मस्तपैकी आज काहीतरी म्हणलं सकाळ सकाळ व्हिडिओ काढायचं कारण आहे काहीतरी. तर तुम्ही म्हणसान काय कारण आहे, तर आपलं कसं जसं आहे तसं हे आपले काका.
हां काका, हां बरं, पुढं बोला. हां.
हा.
पुढं बोला.
पुढं बोलते तरी आपले काका आहेत, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना. तर हे काकांचा आज काय आहे, तर आज काकांचा बड्डे आहे.
हो का?
तर काकांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणलं आहे का नाही?
Thank you. Thank you, thank you.
म्हणून आज असाच व्हिडिओ काढते सकाळ सकाळ.
हां.
तर असू द्या म्हणलं, आता खूप दिवस झाला आता असाच व्हिडिओ नव्हता सकाळ सकाळी. संध्याकाळचा आपला जेवणाचा रोज बघून बघून मी वैताग येतोय, आहे का नाही? तर चालल्या दाजी कामाला, तर जाता जाता म्हणलं शुभेच्छा द्यावं.
हो. काम तर केलंच पाहिजे की, आहे का नाही मित्रांनो?
तर असू द्या सगळ्यांना पुन्हा एकदा दाजींना तुमच्या वाढदिवसा शुभेच्छा. तर नाश्ता चालला इकडं, आता चहा मस्त झाले, पूजा राहिली करायची आहे का नाही?
हां. हां. बरं, मग काय गिफ्ट बिफ्ट काय?
काय पार्टी द्या आता मला.
कसली?
गिफ्ट सारखंच काय गिफ्ट घ्यायचं, 4 दिवसाला बड्डे येतात, महिन्यातला 4-4 बड्डे येतात, सारखं काय गिफ्ट इथं <laughs> ढिगार लावायचं का गिफ्टाचा?
हां.
हा.
बरं ठीक आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात, thank you, मनापासून आभार.
चार चार.
आणि बघू आता बनवायचं होतं बरं का रात्री मस्तपैकी झणझणीत चमचमीत आणि गोड बिरोड, पण ती थोडं उठायलाच उशीर झाला, टाईमच नाही.
टाइमच नाही.
आज बनवू संध्याकाळी काहीतरी वाढदिवसानिमित्त, आहे का नाही?
बर, Okay, Bye.
bye.